रोहित जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीमधील बेघर निवारा केंद्रामध्ये आज अन्नदान करण्यात आले. यावेळी रोहित जगदाळे, रोहित बाबर, ओंकार जाधव, नितेश पाटील, सुमित शिंदे, ताजुद्दीन शेख, राजू नलवडे, वरुण शिंदे, शिवम जाधव, पियुष कोळी, श्रेयस साळुंखे, हर्षद ताटे, आराध्या सोनाळे, श्रीधर सोनाळे, विजू ऐवळे, ओंकार केंगार, आदर्श कांबळे यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
शिवम, तिथे सांगतो, एक एक पाठव, एक एक पाठव, एक एक पाठव.
यांच्या वाढदिवसानिमित्त सावली बेघर येथे बेघर लोकांसाठी अन्नदानाचा उपक्रम या ठिकाणी ताजुद्दीनभाई यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. त्याप्रमाणे आज विविध कार्यक्रम या ठिकाणी समाज उपयोगी आणि समाजासाठीच करण्यात येणार आहेत. कोणताही दंगा न करता अथवा कोणत्याही डॉल्बी वगैरे सारख्या गोष्टी न करता सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करायचा असं सर्वांनी ठरवलं. त्याप्रमाणे आत्ताही सावली बेघरला अन्नदान सुरू आहे. त्यानंतर आपण वेलंकरला धान्य देणार आहोत मुलींसाठी. अशा प्रकारचा उपक्रम आपण आज वाढदिवसानिमित्त केलेले आहेत आणि या माध्यमातूनच सर्वांनी यापुढे वाढदिवस साजरा करावा अशी आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो.